शरद पवार आणि ajitpawar पुन्हा एकत्र, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. गेल्या काही दिवसांपासून अनेक कार्यक्रमांमध्ये शरद पवार, ajitpawar एकत्र येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज पुन्हा शरद पवार आणि ajitpawar एकत्र आलेले आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. पण नेमके शरद पवार आणि ajitpawar एकत्र का आले? आज बारामती शरद पवार आणि ajitpawar यांनी विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या वार्षिक सभेला हजेरी लावली आणि यावेळी ajitpawar आणि शरद पवार यांच्यामध्ये एका खुर्चीचं अंतर होतं. यावेळी अजित पवारांनी विद्या प्रतिष्ठानमधील विकास कामांची पाहणी केली आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar बारामतीत पुन्हा एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने शरद पवार आणि ajitpawar एकत्र आले आहेत. बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानमधील व्ही आय टीमध्येही सर्वसाधारण सभा पार पडते आहे. आज सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने अध्यक्ष म्हणून शरद पवार, विश्वस्त म्हणून उपमुख्यमंत्री ajitpawar, खासदार सुनेत्रा पवार, खजिनदार म्हणून युगेंद्र पवार ही या ठिकाणी उपस्थित आहेत. काही वेळातच ही वार्षिक सभा विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलाच्या सभागृहामध्ये पार पडत आहे. या सभेपूर्वी शरद पवार आणि ajitpawar या दोघांमध्ये संस्थेच्या कार्यालयात बैठक देखील झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.